आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर गोत्यात आलेल्या mahayuti सरकारला विशेषतः शिंदेंच्या सेनेतील मंत्री महोदयांना टार्गेट करण्यासाठी आता ठाकरे गट जोमात आलाय. शिंदेंना शह देण्यातही आता फक्त ठाकरेचे सैनिकच नव्हे तर खुद्द Uddhav Thackeray रस्त्यावर उतरले. मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या ठाकरेंच्या सुरू असलेल्या जन आक्रोश मोर्चामध्ये नेमकं काय काय घडतंय, कशासाठी हा मोर्चा आहे आणि त्यांचे शिंदेंवर नेमके काय परिणाम होतील तेच आपण आज या व्हिडिओत जाणून घेऊया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. ठाकरेंच्या शिवसेनेने सरकारमधील बेजबाबदार आणि बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांविरोधात आज राज्यभरामध्ये जन आक्रोश आंदोलनाची हाक दिली आहे. बनियन आणि लुंगीवर बॉक्सिंग खेळत, भर रस्त्यामध्ये पत्ते खेळत, मुखवटा घालून डान्स करत आणि सोबत पैशाची बॅग घेऊन आज राज्यभर ठाकरे गटाचं सरकार विरोधात प्रतिकात्मक आंदोलन पार पडलंय. आणि याच आंदोलनात मुंबईतील दादर येथे खुद्द Uddhav Thackeray सुद्धा सहभागी झाले. मंत्र्यांच्या भ्रष्टाचारावर होऊ दे चर्चा असं म्हणत यावेळी उद्धव ठाकरेंनी थेट पंतप्रधान मोदींनाच आव्हान दिलंय. mahayuti सरकारमधील भ्रष्टाचारावर चर्चा करण्याचं आव्हान यावेळी ठाकरेंनी दिलं. इतकंच नव्हे तर मला मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची कीव येते, ते भ्रष्टाचार्यांसाठी बदनाम होत आहेत असा टोला सुद्धा यावेळी ठाकरेंनी लगावलाय. उद्धव ठाकरेंनी मुंबईतील आपल्या या मोर्चामध्ये mahayuti सरकारला ही आठवण देखील करून दिली आहे की मी देखील मंत्रिमंडळ चालवलेलं आहे, मुख्यमंत्री होतो आणि त्यावेळी देखील मी मंत्र्यांचे राजीनामे घेतलेले आहेत. अक्षरशः महिलांसंदर्भात आरोप होते आणि त्यावेळी संबंधित मंत्र्यांना मी वनवासात पाठवलं होतं अशी आठवण उद्धव ठाकरेंनी करून दिलेली आहे. आपण जर लक्षात घेतलं तर हे सगळं आंदोलन हे mahayuti सरकारच्या विरोधात याही पेक्षा जास्त शिंदे आणि त्यांच्या मंत्र्यांच्या विरोधात अधिक दिसतं. एकंदरच काय तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी जोरदार तयारीला लागलेल्या ठाकरेंनी आता हळूहळू शिंदेंना आपल्या आक्रमकतेची झलक दाखवायला सुरुवात केली आहे. एकीकडे शिंदे सध्या सत्तेमध्ये असून सुद्धा प्रचंड अस्थिर दिसत आहेत. कोण मित्र आणि कोण शत्रू अशा द्वंद्वामध्ये आपल्या दिल्ली वारीतून तरी काहीतरी मनासारखं होईल अशी अपेक्षा बाळगून असलेले शिंदे सध्या अस्वस्थ दिसतात. दुसरीकडे ठाकरे काहीसे स्थिरावलेले आणि मजबूत दिसतात. एकीकडे राज ठाकरेंसोबत जाण्याची तयारी केल्यानं जनतेची मिळत असलेली अधिकची साथ, पाठिंबा, कार्यकर्त्यांना आणि पक्षाला मिळत असलेलं नवचैतन्य यामुळे ठाकरेंनी आता शक्ती प्रदर्शन करायला सुरुवात केली आहे. म्हणूनच आज विशेषतः शिंदे आणि शिंदेंच्या मंत्र्यांना इशारा देण्यासाठी खुद्द ठाकरे मैदानात उतरले. तुम्हाला काय वाटतं, येत्या काळामध्ये ठाकरेंची ही वाढती आक्रमकता शिंदेंची अस्वस्थता आणखी वाढवेल आणि त्यांना अडचणीत आणू शकेल का? तुमची मतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.